आज काय झालं सांगू का? कालचा व्हिडिओ अपलोड करायला खूपच वेळ झाला आणि रात्री झोपायला पण वेळ झाला. त्याच्यामुळं काय झालं, सकाळी खूपच वेळाने उठलो आणि आवरून कामावरती गेलो. कामावर जाताना काय झालं, आमच्या गावाच्या घसारतीला मी गाडी बंद केली आणि बंद गाडी घेऊन मी चालू लागलो. थोडा वेळ गेल्यानंतर पुढे पाहतो तर काय, हत्तीवड्याचं बसस्थानक टाकळ्याच्या झाडाखाली एकटंच बसलेलं मला दिसू लागलं. मी तिथून पुढे गेलो तर एक शर्यतीत धावणारा घोडा तिथे चरताना दिसला. तर त्याची कंडिशन पाहिली ना, तर त्याच्या मालकानं त्याला दोन कासरे एकत्र जोडून एका खुंट्याला बांधून त्याला सोडून दिला होता. तर बघा, तो घोडा जवळपास एक ते दोन इंचाचा चारा असेल तो उंच, तर तो चारा तिथेच गोल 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 फिरून खात होता. घोडा हा अतिशय चिकाटी असलेला प्राणी. घोड्याचं वैशिष्ट्य एक सांगू का तुम्हाला? हा घोडा दिवसभर एकाच ठिकाणी उन्हात पावसात जरी बांधला तरी तो बसत नाही. चार पावलांना एक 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 करून विश्रांती देतो आणि तो दिवसभर तसाच उभा राहतो. पाऊस जरी आला ना तरी छत्री मागत नाही. तर हा काय करतो, तसाच ताटमानेनं पावसात उभा राहतो आणि नाकपुड्यांमध्ये जमा झालेलं पाणी फुर्र करून उडवून देतो. तर घोड्याला पाहिल्याने पुढे गेलो. राजाभाऊचा चहा आज मला प्यायला भेटला नाही, तर ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये जाण्यापूर्वी काय झालं, मला मार्केटचं ऑब्झर्वेशन करायचं होतं. काल फारच कमी बिझनेस झाला होता. मग मी आजरा मार्केटमधून आतमधून जायचं ठरवलं. पाहिलं तर प्रत्येक दुकानदारांच्याकडच्या प्रतिक्रिया अशा होत्या की काय नाही बाबा, मार्केटमध्ये खूपच लॅक झाले. तर पुढे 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 गेल्यानंतर मला असं समजलं, ट्रम्प तात्यांनी जो टॅरिफ लावला आहे ना, त्याच्यामुळेच आजऱ्याच्या मार्केटला घसरगुंडी लागली. असा निष्कर्ष काढून मी ऑफिसला पोचलो. ऑफिसला पोचल्यानंतर आज माझं मार्केट थोडंसं अप झालं होतं. मी बऱ्यापैकी बिझनेस केला आणि मग दुपारनंतर थोडी सुट्टी घेतली आणि पुन्हा कामाला लागलो. आज माझं कामकाज बऱ्यापैकी चाललं. त्याच्यानंतर संध्याकाळी मी आज लवकरच दुकान आवरून घरी आलो. तर घरी येताना पावसानं जोराची रिपरिप चालू केलेली होती. मी काय केलं, माझा पोंचा काढला आणि परिधान केला. पोंचा म्हणजे माहिती आहे का तुम्हाला?
पोंचा म्हणजे तुम्ही गुगलच करा, मी सांगेन पण तुम्ही पहिला गुगल करा, नंतर सांगेन. तर यावर्षीच्या पावसाळ्यात अतिशय स्वस्त दरात असलेल्या पोंच्यानं मला साथ दिली. काय झालं माहिती आहे का, आमच्या गुरुजींची, काल जे गुरुजी भेटले होते ना, इयत्ता तिसरी चौथीचे गुरुजी, तर त्यांची एक आठवण तुम्हाला सांगायची राहिली. आठवण अशी होती, आमच्या गावच्या शाळेमध्ये एक ते सातचे वर्ग भरायचे आणि गुरुजी फक्त दोन. अशावेळी काय व्हायचं, एक गुरुजी शासकीय कामकाज द्यायला तालुक्याच्या ठिकाणी जायचे आणि एकच गुरुजी पहिलीपासूनच्या सातवीपर्यंतच्या वर्गांना असायचे. मग काय शिकवणार, सर्व मुलांचा गोंधळ. त्यावेळी पटसंख्या पण जास्त होती. त्यावेळी असं नव्हतं हम दो हमारे दो वगैरे, बरीचशी मुलं असायची गावात हो. आणि त्याच्यामुळं पटसंख्या पण होती, पण शिक्षक संख्या खूप कमी होती. मग काय करायचे आमचे गुरुजी, आमच्या पाच सहाही सातही वर्गांना एका मोठ्या वर्गात बोलवायचे. आणि आमचे गुरुजी फारच हौशी बरं. पांढऱ्या शुभ्र कापडामध्ये असलेली त्यांची ती विजार निळ्या निळामध्ये बुडालेली असायची आणि तसाच त्यांचा शर्ट देखील निळात बुडालेला असायचा. गांधी टोपी डोक्याला. गुरुजी आमच्या हौशी. आम्हाला सर्वांना एकत्र करून गुरुजी आम्हाला गाणे शिकवायचे. आम्हाला म्हणायचे, चला पोरांनो, चार नंतर आपला गाण्यांचा तास. तर त्यावेळी काय व्हायचं माहिती आहे का, पन्नास पंचावन्न वर्षाचे ते आमचे गुरुजी आम्हाला एवढ्याशा लहान मुलांना गाणे शिकवायचे. तर त्यांचं मला एक गाणं आठवतं. काय होतं माहिती आहे का, आले आजोबा ऐटीत काठी टेकीत टेकीत. तर आमचे गुरुजी टाळ्यांचा ताल धरून हे गाणं आम्हाला अगदी उड्या मारून शिकवायचे आणि त्यांच्या मागं मागं आम्ही सर्वजण ते गाणं म्हणायचो. तर बघा, आयुष्यातल्या अशा कडू कडू गोड आठवणींची झालर आयुष्याला अधिक समृद्ध करत गेली. तर अशाच आठवणी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.